पद्धतीची भाषा उद्धव ठाकरे करताय.
आता पापाचा घडा भरला कुणाचा हे तर विधानसभेला जनता ठरवेल, कारण ज्यांनी काम केलंय 2 वर्षामध्ये, तुम्ही त्यांचं 2.5 वर्षाचं काम आणि आमचं सरकारचं 2 वर्षाचं काम याचं तुलना करा आणि जनता तुलना करेल. जनता काम करणाऱ्यांना मतदान करेल, काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभी राहील. आम्ही विकासाचं काम केलंय, आम्ही जनतेच्या कल्याणाच्या योजना आज आणलेल्या आहेत आणि या योजना ज्या आहेत आम्ही आमची नियत जी आहे देण्याची आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यात असलेल्या अटी पण कमी करून टाकल्या. त्यांच्यासारखं शेतकऱ्यांना जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्या लोकांना 50,000 रुपये इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय त्यांनी घेतला, परंतु पाळला का तो? नाही. तो पाळला आम्ही, त्याचे पैसे आम्ही देतोय. काँग्रेसच्या काळामध्ये वीज बिल माफ करू म्हणून निवडणूक लढवल्या आणि नंतर त्यांच्याच नेत्यांनी सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक आहे. एकदा निवडणुकीच्या आधी झिरो बिल दिलं आणि त्यानंतर खरं बिल दिलं. अशा आम्ही करणार नाही. शेतकऱ्यांना जे वीज माफ केलेली आहे पंपाला ती देखील कायमस्वरूपी राहील, कारण यामध्ये पुढे हे सगळे शेती पंप सोलरवर आपण कन्वर्ट करणार आहोत. त्यामुळे हे शेतकऱ्यांना जे वीज बिल माफ केलेलं आहे ते परमनंट आहे, तात्पुरतं नाही. आणि त्यामुळे मी एवढंच सांगेन, शेवटी जनता जनार्दन ठरवत असतं. आज एवढं मात्र खरं, जे गेटमधून आत कोणाला घेत नव्हते, गेटमधून बाहेर निघत नव्हते, ते शेतावर पोहोचले याचा आनंद आहे.
पोलीस भरतीमध्ये पुण्यात एका तरुणाचा मृत्यू झाला.
हिंदी में.